दोन हजार बाराला वडिलांचं पण निधन झालं मी बारावीला असताना. त्यानंतर आईने आणि जोवर वडील होते त्यावर दोघांनी काबाड कष्ट करून मोलमजुरी करून आम्हाला शिकवलं. आमच्याकडे दोन गाया होत्या. त्या गायांचं दूध काढून डेअरीला कोणी न्यायचा हा पण एक प्रश्न होता. शेवटी त्या गाया विकाव्या लागल्या आणि आईने फक्त शेती आणि मोलमजुरी करून मला पैसे पुरवले. कारण मी जेव्हा गावाकडे यायचो मला एकही दिवस कधी असं वाटलं नाही. ते घ माझं एकदम साधं घर आहे. ते घर पाहिल्यानंतर आणि आईचे कष्ट पाहिल्यानंतर मला असं एकही दिवस वाटलं नाही की आपण टाईमपास केला पाहिजे. दोन तीन दिवसाच्या वर गावाकडे कधी राहिलो नाही. असं वाटायचं आपण पुण्याला गेलं पाहिजे, तिथं अभ्यास केला पाहिजे आणि काहीतरी पद मिळवलं पाहिजे. कारण हे जे भयान वास्तव आहे ते बदलण्याची ताकद त्या फक्त माझ्या एम पी एस सीच्या परीक्षेमध्येच होती. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र बाळासाहेब भाबड. मी मुक्काम पोस्ट चास, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथून आलेलो आहे. मित्रांनो, माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामवाडी येथं झालं, माझ्या स्वतःच्या गावामध्ये. माध्यमिक शिक्षण हे माझ्या गावामध्ये भोजपूर खोरे हायस्कूल चास येथे झालं, तालुका सिन्नर. आणि उच्च शिक्षण माझं दोडी कॉलेज येथे झालेले आहे. माझं अकरावी बारावीला आर्ट सायन्स होतं. त्यानंतर मी आर्टला ॲडमिशन घेतलं. तर आर्टला ॲडमिशन घेण्यामागं कारण हे होतं की स्पर्धा परीक्षेकडं वळायचं होतं आणि बारावीनंतर टेक्निकल बॅकग्राऊंड इंजिनिअरिंग वगैरे जायचं नव्हतं. त्याला कौटुंबिक पार्श्वभूमी हे देखील कारण होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एक अत्यंत सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. त्यामध्ये माझे आईवडील स्वतःची फारशी शेती नसल्यामुळे दुसऱ्यांची शेती वाट्याने वगैरे करायचे आणि मोलमजुरी करून त्यांनी माझं आणि माझ्या दोन्ही बहिणींचं शिक्षण केलेलं आहे. आईवडील एकदम मी लहान असतानापासून आईवडिलां आई स्वतःची शेती आम्हाला जवळपास नाही असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे दुसऱ्यांची शेती वाट्यानं करा करावी लागायची आणि त्यामध्ये साईड बाय साईड मोलमजुरी पण आईवडील करायचे. तर ही मोलमजुरी करून असेल किंवा वाट्याने शेती करून असेल, यातून कुटुंबाची गुजराण व्हायची. आणि ह्या परिस्थितीतून घरी एक दोन गाया पण होत्या, त्यातून काही दूध वगैरे घालून त्यातून काही पैसे यायचे. पण हे पैसे काही पुरेसे नव्हते. यामधून कसंबसं शिक्षण झालं. बहिणींचे थोडे ल लहान वयातच लग्न झाले. माझं कसंबसं बारावीपर्यंत शिक्षण झालं. पण जे मोठं शिक्षण, उच्च शिक्षण करायचं होतं, इंजिनिअरिंग असेल किंवा एम पी एस सीसारखं, याच्यासाठी पैसे पैशांची खूप अडचण होती. दोन दोन हजार बाराला वडिलांचं पण निधन झालं मी बारावीला असताना. त्यानंतर आईने आणि जोवर वडील होते त्यावर दोघांनी काबाड कष्ट करून मोलमजुरी करून आम्हाला शिकवलं. आणि बारावीनंतर मी एका दुसरा काही प्लॅटफॉर्म नव्हता चांगला, म्हणून अकरावी बारावी सायन्स असून शैक्षणिक प्रगती चांगली असूनसुद्धा पोलीस भरतीच्या तयारीकडे वळालो. आणि एक दोन वर्ष पोलीस भरतीची तयारी केली. साईड बाय साईड ग्रॅज्युएशन पण सुरू होतं. आणि पोलीस भरतीच्या तयारीमध्ये मला एक दहा मार्कांनी एका भरतीमध्ये दोन हजार चौदाच्या भरतीमध्ये माझं सिलेक्शन राहिलं. पण माझी जी पोलीस भरतीच्या जी प्रगती होती ती अत्यंत चांगली होती. त्यामुळं काही जवळचे मित्र असतील, अकॅडमिक शिक्षक असतील, त्यांनी सांगितलं की तू पोलीस शिपाई नाही तर पी एस आय, किमान कमीत कमी पी एस आय होण्याच्या लेवलचा माणूस आहे आणि तू वरच्या लेवलला जाऊ शकतो, वरच्या लेवलला अधिकारी होऊ शकतो, त्यामुळे तू एम पी एस सीकडे वळलं पाहिजे. पहिल्यांदा मला या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता की आपण मोठा अधिकारी होऊ शकतोय, आपण एम पी एस सीतून एक क्लास वन अधिकारी होऊ शकतो. मी कधीच असा विचार पण नव्हता केलेला. तर बारावीनंतर मी तिकडं वळत नव्हतो एम पी एस सीसारख्या क्षेत्राकडे किंवा इंजिनिअरिंगकडे. याचं प्रमुख कारण हेच होतं की माझ्या परिस्थिती मला आडवी येत होती. तोपर्यंत मी मोठा विचार करायला म्हणजे शिकलेलो नव्हतो असं म्हटलं तरी चालेल. पण जेव्हा माझे चौदावीला असताना, पंधरावीला असताना माझे विचार ब बदलू लागले. असं कुठंतरी वाटू लागलं की आर नाही तर पार एकदा आपण लढलं पाहिजे काहीतरी, कारण आपल्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही. हा आज परिस्थिती आपली आज नाही तर मग आज ग गमवायला पण काहीच नाही ना आपल्याकडं. जर समजा उद्या आपण सक्सेस नाही झालो एम पी एस सीमधून तरी काय होणार आहे, हीच परिस्थिती कायम राहील. मग ही तर आजही जगतोय, उद्याही जगू, काय फरक होणार आहे. हा विचार केला की जरी आपण आर्थिक दृष्टीने गरीब असलो तरी बुद्धीने बाकीच नक्कीच श्रीमंत आहे याचा मला आत्मविश्वास होता आणि त्यामुळे मी एम पी एस सीकडे वळायचं ठरवलं. पोलीस भरतीचं यश खरं तर समोर होतं. एखाद्या वर्षात पोलीस भरतीत यश मिळून मी पोलीस शिपाई झालो असतो, चांगलं पगार पाणी भेटला असता, लग्न करून सेटल होता आलं असतं. पण तो मार्ग मी न निवडता मी जाणीवपूर्वक एम पी एस सीचा खडतर मार्ग निवडला आणि मला आज या गोष्टीचं समाधान आहे की त्या मार्गामध्ये मी यशस्वी झालो. मित्रांनो, हा प्रवास करायचा म्हणजे सुरुवातीला अडचणी खूप होत्या. सुरुवातीला अडचण अशी होती की मी जेव्हा एम पी एस सीला एम पी एस सीसाठी बाहेर पडायचं होतं दोन हजार पंधरा साली, तेव्हा आई घरी एकटीच होती. आमच्याकडे दोन गाया होत्या. त्या गायांचं दूध काढून डेअरीला कोणी न्यायचा हा पण एक प्रश्न होता. शेवटी त्या गाया विकाव्या लागल्या आणि आईने फक्त शेती आणि मोलमजुरी करून मला पैसे पुरवले. पहिल्यांदा मी तयारीला नाशिकमध्ये गेलो. तर नाशिकमध्ये गेल्यावर राहायचं कुठं हा एक प्रश्न होता. फारसे मित्र ओळखीचे नव्हते आणि पैशा पैशाचे तेवढे ऐपत नव्हती. त्या त्या काळामध्ये माझा नाशिकला एक मित्र पोलीसमध्ये होता, कुंदन भाबड म्हणून. त्याने त्या काळामध्ये मला त्याच्या रूमवर, त्याच्या जे पोलीस क्वार्टर आहे त्या रू त्या क्वार्टरमध्ये दोन तीन महिने राहून दिलं. त्या क्वार्टरमध्ये राहून मी अभ्यास केला आणि मला एक मनापासून जाणीव झाली की आपण अशा परिस्थितीतून अभ्यास करतो तर आपण नक्कीच अधिकारी झालं पाहिजे, आता आपण थांबता कामा नये. एक वर्षभर मित्रांनो नाशिकमध्ये अभ्यास केला. नंतर पुण्यामध्ये गेलो. पुण्यामध्ये काही एक दोन मित्र होते ओळखीचे, त्यांच्या ओळखीवर एका एका हॉटेल हॉस्टेल होतं, त्यामध्ये कॉट बेसिसवर राहायला सुरुवात केली. तर अत्यंत आ म्हणजे ते हॉस्टेल कशा प्रकारचे असतात सदाशिव पेठेतले वगैरे, तुम्हाला जर कोणी पुण्यामध्ये राहिलं असेल तर कल्पना असेल, ते खूप सारे ढेकणं, अस्वच्छता, तशा वातावरणात राहून अभ्यास करणं हे थोडंसं संघर्षमय काम आहे. आणि त्यात एक सर्वात अवघड बाजू म्हणजे जेवणाची बाजू, कारण मेस तिथं मेस पुण्यामध्ये जे आपले आप ऐपत आहे तेवढ्या पैशामध्ये चांगली मेस जवळपास भेटतच नाही, त्यामुळे जेवणाची खूप वा वांदे असतात. पण दोन हजार पंधराला मी एम पी एस सीच्या तयारीला सुरुवात केली. पहिले वर्षभर आमच्या नाशिक जिल्ह्यात तयारी केली, नाशिक या ठिकाणी. त्यानंतर एम पी एस सीचं खरं वातावरण पुण्याला आहे याची जाणीव असल्यामुळं पुण्याला एम पी एस सीची पंढरीच मानतात, त्यामुळं मी तिकडं तयारीला शिफ्ट झालो आणि तीन चार वर्ष तीच तयारी केली. की सर्व परीक्षांची तयारी करणं ही एक खूप मोठी अपयश, ही खूप मोठी चूक ठरते, ही एक अपयशाला कारणीभूत ठरणारी गोष्ट आहे. कारण आपण जर सर्वच परीक्षांची तयारी करायला गेलो, सर्वच थड्यांवर हात ठेवायला गेलो तर मग एक पण गोष्टीमध्ये आपण सक्सेस होत नाही. हां, तुम्ही परीक्षा सर्वच द्या, एम पी एस सीच्या किंवा यू पी एस सीच्या किंवा अगदी सरळ सेवा सर्व परीक्षा द्या, काही हरकत नाही. पण तुम्ही कोणत्या तरी एका परीक्षेची व्यवस्थित तयारी करा, कारण प्रत्येक परीक्षेची स्वतंत्र तयारी करणारे मुलं आहे आणि त्यामध्ये ते एक्सपर्ट असतात. त्यामुळे मला असं वाटतं की जो राज्यसेवाची प्रिलिम आणि खास करून मेन्स, राज्यसेवा मेन्सची ज्याची परिपूर्ण तयारी झाली तो विद्यार्थी असो किंवा ती विद्यार्थिनी असेल, तो राज्य एम पी एस सीची कोणती परीक्षा क्रॅक करू शकतो आहे किंवा इतर सरळ सेवेच्या पण परीक्षा देऊ शकतो आहे. त्यामुळे एका परीक्षेची व्यवस्थित तयारी केली पाहिजे असं मला वाटतं आहे. आणि त्यानंतर दोन हजार सोळा ते एकोणीस या दरम्यान मी राज्यसेवेचे अटेम्प्ट दिले. पहिल्या अटेम्प्टमध्ये प्रिलिम पास झालो, पण मेन्सला फेल झालो होतो. दोन हजार सतराला पहिला प्रिलिम पास झालो होतो. त्यानंतर दोन हजार अठराला असं एक मध्ये मध्यंतरीच्या काळात अशी एक अवस्था आली होती की दोन हजार सतराला मेन्स दिलेले असताना दोन हजार अठराला माझी प्रिलिम राहून गेली, प्रिलिमच पास नाही झालो. त्यामुळे एक कुठंतरी फ्रस्ट्रेशन आलं होतं. पण एक दोन दिवस प्रिलिमचा रिझल्ट लागल्यावर शांत बसलो, थोडं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं, एका कागदावर लिहून काढलं की आपल्या कुठं कुठं चुका होत आहे, आपल्याला कुठं सुधारणा करण्याची गरज आहे, आपण नेमकं पुढं कोणत्या दिशेने गेलं पाहिजे. कारण एका गोष्टीची जाणीव होती की आपल्याला चार पाच वर्ष घरच्यांनी दिलेले, याच्या पलीकडे वेळ आपल्याला घेता येणार नाही, तेवढा आर्थिक पुरवठा होणार नाही घरून. त्यामुळं मी एक प्रॉपर नियोजन ठ ठरवलं आणि त्यानुसार दोन हजार एकोणावीसच्या राज्यसेवेच्या अटेम्प्टची मनापासून तयारी करायची ठरवली. तर त्यानंतर मी दोन हजार एकोणीसला राज्यसेवा आणि कंबाईन कंबाईनच्या तिन्ही मेन्सला होतो, राज्यसेवेच्या मेन्सला होतो आणि त्यातून मला दोन हजार एकोणीसला राज्यसेवेतून नायब तहसीलदार आणि कंबाईनमधून असिस्टंट सेक्शन ऑफिसर या दोन पोस्टमध्ये माझं सिलेक्शन झालं होतं दोन हजार एकोणीस. तर त्यामध्ये मी नायब तहसीलदार म्हणून जॉईन केलं. पण नायब तहसीलदार म्हणून जॉईन केल्यानंतरसुद्धा कुठंतरी मनामध्ये एक गोष्ट खटकत होती की आपण दोन हजार पंधराला ज्या जे ध्येय ठेवून घरापासून बाहेर पडलो ते ध्येय म्हणजे क्लास वन अधिकारी होण्याचं ध्येय, ते अजूनही अधुरं होतं. त्यामुळे मनाशी एक ठाम निर्धार केला की मातीत मिसळलो तरी चालेल, पण हे मैदान मी सोडणार नाही, शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही, हा विचार मनाशी होता. आणि त्यामुळे पुन्हा एकदा नायब तहसीलदार जॉईन करूनसुद्धा अभ्यास अभ्यास सुरू ठेवला. ट्रेनिंगमध्ये बऱ्याच ठिकाणी इकडं तिकडं जायला लागायचं, maharashtra दर्शन होतं, परत दिल्ली दर्शन होतं, अमरावतीला, विदर्भात इकडे तिकडे अटॅचमेंट होत्या. या सर्व काळामध्ये अगदी दिल्लीलासुद्धा मी अभ्यास केला राज्यसेवा दोन हजार बावीसचा. आणि तो अभ्यास करीत असताना मध्यंतरीच्या काळात माझं लग्न पण जमलेलं होतं. या सर्व दोन तीन आघाड्यांवर मी लढत असताना दोन तीन आघाड्या सांभाळून दोन हजार बावीसची राज्यसेवेची मेन्स दिली आणि त्याच्यामध्ये चांगला स्कोअर आला. दोन हजार एकोणीसला माझा खूप चांगला स्कोअर होता, पण इंटरव्ह्यूला कमी मार्क आल्यामुळे आणि रिटर्नच्या एक्झामला कमी मार्क आल्यामुळे शंभरपैकी जो असतो आपला पेपर त्याला, तेव्हा चांगली पोस्ट राहून गेली होती, क्लास टू भेटली होती. त्यामध्ये सुधारणा केली आणि दोन हजार बावीसच्या अटेम्प्टमध्ये आता माझं B D O group A म्हणून सिलेक्शन झालं. मी एक गोष्ट मना मनाशी आधी पहिल्यापासूनच ठाणलेली होती का आपल्याला पुढे या सर्व सगळ्या प्रवासामध्ये भरपूर साऱ्या अडचणी येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक अडचणी येईल, अपयश येईल किंवा मानसिक ताणतणाव येईल. या सर्व गोष्टींसाठी मी मनाची तयारी आधीच करून ठेवलेली होती. त्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये या अड अडचणी आल्या तर त्यावर मी यशस्वीपणे मात पण केली. सुरुवातीला असं वाटायचं की एवढे चार चार पाच वर्ष तयारी करावी लागेल एम पी एस सीसाठी, तर मग एवढे पैसे कसे काय पुर पुरायचे काय. पण मग मनाशी एक विचार केला की आपण चालायला सुरुवात केली पाहिजे. कारण आपण जेव्हा समजा एक निसर्गाचं आपण उदाहरण लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा धुकं पडलेलं असते तेव्हा आपल्याला बा लांबचं काही दिसत नाही, पण आपण जेव्हा अजून थोडं पुढं जातो तेव्हा त्याच्या पुढचं दिसायला सुरुवात होते, अजून थोडं पुढं जातो त्याच्या पुढचं दिसतं. तसंच आहे हा प्रवास. इथं आपल्याला चार पाच वर्षांनी काय होईल किंवा तेव्हा तेव्हा आपली परिस्थिती असेल का नाही याची काही शाश्वती नाही, पण आपण जे सुरुवात तरी केली पाहिजे. जेव्हा पुढं जातो तेव्हा अजून पुढचा मार्ग आपल्याला सापडत चालतो, दिसत चालतो. त्याच मार्गाने मी गेलो आणि परिस्थितीवर मात करून एक क्लास वन अधिकारी बी डी ओ म्हणून माझी म्हणजे निवड होऊ शकली. पण अभ्यासात कुठं कमी पडतो आणि मी कशा पद्धतीने अभ्यास केला जो यशाकडे घेऊन गेला, मला याबद्दल काही गोष्टी सांगायच्या आहे. त्यामध्ये मी माझ्या जी अभ्यासाची स्ट्रॅटेजी होती ते आधी सांगतो. तर माझी एक त्रिसूत्री होती अभ्यासाची असेल किंवा परीक्षा देतानाची असेल, त्यामध्ये आत्मविश्वास, आक्रमकता आणि संयम ही त्रिसूत्री माझी नेहमी राहायची. म्हणजे आपण अधिकारी होणार आहे हा आत्मविश्वास मनाशी होता. दुसरा, अभ्यास करताना तो अग्रेसिव्हली करायचा, अभ्यास थोडा तिडका करून चालत नाही याची पूर्ण जाणीव आहे, त्यामुळे हार्डवर्कशिवाय या क्षेत्रात पर्याय नाही. आणि तिसरं म्हणजे संयम. इथं अपयश येणार तुम्हाला, आर्थिक अडचणी येतील, इतर अडचणी येतील, मानसिक ताणतणाव जाणवेल, या सर्व गोष्टींमध्ये संयम खूप महत्त्वाचा आहे. ही परीक्षा संयम शिकवणारी परीक्षा आहे. त्यामुळे या तीन गोष्टींचं समन्वय साधून मी अभ्यास केला. त्या त्यानंतर माझा अभ्यासाची जी पद्धती होती त्यामध्ये मी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयोगाचा जो सिलेबस आहे तो टार्गेट करून अभ्यास करायचो. माझं एक टार्गेट असायचं की सिलेबस पूर्ण करणे. सिलेबसची चौकट ही माझ्या अभ्यासाची चौकट होती. म्हणजे सिलेबसच्या बाहेरचं काही करायचं नाही, पण सिलेबसच्या आतलं काही सोडायचं पण नाही, हा पहिल्यापासून एक फंडा होता. त्यामुळे या अभ्यासावर माझी एक पकड येत गेली. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपण परीक्षा हॉलमध्ये बसलेलो असतो तेव्हा आपली मनस्थिती काय आहे ही खूप महत्त्वाची, ते खूप महत्त्वाचं आहे, ते मॅटर करून जाते. कारण जवळपास अभ्यास सर्वांचा कमी जास्त प्रमाणात झालेला असतो आहे, कोणाचाच पूर्ण अभ्यास झालेला नसतो आहे, पण त्या दोन तासामध्ये जे बाजी मारून जातात ते परीक्षा काढतात, असं माझं एक सर्वसाधारण निरीक्षण आहे. त्यामुळे तिथं आपली मनस्थिती प्र मनोबल चांगलं राहण्यासाठी आपण थोडेसे inspirational बुक्स किंवा विचार वाचले पाहिजे असं पण मला वाटते. मी काही inspirational बुक्स वाचलेले, त्यामध्ये you can win असेल, change your thinking, change your life असेल, असे एक दोन मी उदाहरणादाखल आपल्याला सांगतो इथे. तर त्यानंतर माझ्या अभ्यासाच्या पद्धतीमध्ये एक मुद्दा होता सिलेबसचा, दुसरा मुद्दा होता प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचा. त्याचे जे ॲनालिसिस बुक होते ते मी व्यवस्थित वाचायचो. त्यामुळे काय व्हायचं, ही एम पी एस सीची परीक्षा कशी आहे काय, इथं दहावी बारावीसारखं नाही, पुस्तकं ठरलेले नाही. आपल्याला आयोग दोनच गोष्टींतून आपल्याशी संवाद साधतो, एक म्हणजे सिलेबस आणि दुसरं म्हणजे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर. यातूनच आपल्याला आयोगाची जी परीक्षेची जी नस आहे ती ओळखायची असते आणि त्याला अनुसरून अभ्यास करायचा असतो. कारण नुसतं पुस्तकं तुम्ही पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत पुस्तकं वाचून पाठ जरी केली तरी तुम्हाला यश मिळेल याची काही शाश्वती नाही, कारण इथं सक्सेस रेशो अगदी एक टक्क्यापेक्षाही खूप कमी आहे. त्यामुळं सिलेबस आणि प्रिव्हियस क्वेश्चन पेपर याला व्यवस्थित टार्गेट केलं, त्यातून व्यवस्थित आय आयोगाचे प्रश्न विचारण्याची कशी विचार म्हणजे पद्धती ते व्यवस्थित बघितली आणि त्या त्याला अनुसरून अभ्यास केला. त्यामध्ये एक टेस्ट सिरीज पण मी लावली होती आणि मला असं वाटतं आहे की टेस्ट सिरीजचा पण खूप फायदा झालेला आहे. कारण जिथं मी अभ्यासात कमी पडतो आहे तिथं मला जाणवलं किंवा जे एखादे एखादा टॉपिक महत्त्वाचा आहे पण आपण त्याचा अभ्यास केलेला नसतो आहे, ते टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आपल्याला कळतं. तसं आपल्याला काही एक्सपेरिमेंट करायचे असतील की किती अटेम्प्ट करावा, कमी अटेम्प्ट केल्यावर काय होतं आहे, जास्त अटेम्प्ट केल्यावर काय होतं आहे, हे एक्सपेरिमेंट करायला आपल्याला इथं संधी भेटते. ते एक्सपेरिमेंट आपण आयोगाच्या परीक्षेत करू शकत नाही, कारण तिथं परीक्षा वर्षातून एकदाच होते. आपल्याला एकदा संधी मिळाल्यावर डायरेक्ट एक वर्षाने संधी, त्यामुळे त्या टेस्ट सिरीजचा पण खूप फायदा झालेला आहे. तर बाकीच्या गोष्टींमध्ये ज्या गोष्टींमुळं आपलं डायव्हर्जन होतं अशा गोष्टी काही अपयशाला कारणीभूत आहे. मग त्यामध्ये काही पर्सनल गोष्टी असतील, त्या गोष्टींमुळं त्या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. मोबाईलचा वापर आहे तो लिमिटेड केला पाहिजे. आजकाल कसं झालं आहे, टेक्नॉलॉजीचा वापर करणं अभ्यासासाठी गरजेचं झालं आहे. त्यामुळे तेवढ्या प्रमाणात जे जितक्या प्रमाणात तो आवश्यक आहे तितक्या प्रमाणात वापर करा, पण त्याचा अतिवापर नका करू. हा मोबाईल किंवा यूट्यूबवर जे लेक्चर वगैरे आहे हे तुम्हाला अभ्यासाला पूरक म्हणून वापरा, सप्लिमेंटरी म्हणून वापरा, हे त्याला पर्यायी नाही. नुसतं यूट्यूबच्या किंवा मोबाईलच्या अभ्यासाने तुम्ही अधिकारी होऊ शकत नाही. संदर्भ पुस्तकांना हे पूरक म्हणून वापरलं पाहिजे. तर मला असं वाटतं की बाकीच्या ज्या काही गोष्टी ज्यामध्ये आपल्याला अपयश यायला कारणीभूत ठरतात त्यामध्ये एकतर मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे एकाच वेळेस अनेक परीक्षांचा अभ्यास केल्यामुळे कोणत्याच परीक्षेचा अभ्यास आपला व्यवस्थित होत नाही आणि वर्षामागून वर्ष निघून जातात पण आपल्याला यश येत नाही, ते एक कारण आहे. बाकीचं काही पर्सनल डायव्हर्जनच्या गोष्टी असतील, तरुण पिढी आहे, तरुण पिढीला आकर्षण असते, त्या गोष्टी टाळल्या पाहिजे, मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर आपण ज्या परिस्थितीतून आलो आहे त्या परिस्थितीची जाणीव ठेवली पाहिजे. कारण मी जेव्हा गावाकडे यायचो मला एकही दिवस कधी असं वाटलं नाही. ते घ माझं एकदम साधं घर आहे, ते घर पाहिल्यानंतर आणि आईचे कष्ट पाहिल्यानंतर मला असं एकही दिवस वाटलं नाही की आपण टाईमपास केला पाहिजे. दोन तीन दिवसाच्या वर गावाकडे कधी राहिलो नाही. असं वाटायचं आपण पुण्याला गेलं पाहिजे, तिथं अभ्यास केला पाहिजे आणि काहीतरी पद मिळवलं पाहिजे. कारण हे जे भयान वास्तव आहे ते बदलण्याची ताकद त्या फक्त माझ्या एम पी एस सीच्या परीक्षेमध्येच होती. आणि त्या परीक्षेचा मी मनापासून अभ्यास केला आणि त्यात मला एवढं चांगलं यश भेटलं. मला असं वाटतं आहे की या परीक्षेमध्ये जे होतकरू मुलं आहे त्यांनी नक्कीच यायला पाहिजे. हे हे खरं आहे की या इथं सक्सेस रेशो खूप कमी, पण जेवढ्या जागा निघतात तेवढ्या तर भरल्या जातात, तेवढं कोणी ना कोणी अधिकारी होणारच आहे. मग त्यामध्ये आपण का जाऊ शकत नाही? मी पण कधीतरी दोन हजार पंधरा सोळाला तयारी सुरुवात केली तेव्हा मला पण मनात खूप साशंकता वाटायची की पास होऊ की न होऊ. पण जसजसं मी अभ्यास वाढवत गेलो, जसजसं ट्रायल आणि एरर पद्धतीने गेलो मी, की जिथं चुका झाल्या तिथं चुका सुधारत गेलो, तो बरोबर स्कोअर वाढत गेला आणि यशाच्या जवळपास गेलो. तर मला सांगायचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपण ग्रामीण भागातले, आपलं इंग्लिश कमकुवत आहे किंवा आपली परिस्थिती गरिबीची आहे, आपले आईवडील अशिक्षित आहे, आपण एक साध्या सामान्य शाळेत शिकलेलो आहे, कोणत्या उच्च विद्यापीठात शिकलेलो नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करत नाही. सगळ्या मोठमोठ्या कॉलेजेसचे मोठमोठे टॉपर विद्यार्थी त्यांनासुद्धा इकडं प पोस्ट निघू शकलेल्या नाही. इथे या क्षेत्रामध्ये एक तोच टिकतो जो मनापासून प्रयत्न करतो. तुम्ही अगोदर मठ्ठा असता असलेले असाल तरीसुद्धा इथं जर मनापासून तयारी केली तर तुम्ही हुशार होऊ शकतात आणि ही परीक्षा पास करू शकतात. ही परीक्षा त्यांचीच आहे का जे मनापासून तयारी करतात, रात्रीचा दिवस करतात, का रक्ताचं पाणी करतात असं म्हटलं तरी चालेल. कारण बारा बारा तास, अकरा अकरा तास, दहा दहा तास बसून अभ्यास करणं ही काही जोक साधी गोष्ट नाही आहे. कारण कुठंतरी मनस्थिती पण माणसाची खालावत असते. एक महिना करेल, दोन महिना करेल, पण ज्याची आंतरिक प्रेरणा जास्त आहे तोच यावर मात करू शकतो, या परिस्थितीतून जाऊ शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की को कोणच्या कोणाच्या बाह्य प्रेरणेमुळे तुम्ही या क्षेत्राकडे येऊ नका किंवा कोणतरी असं कोणीतरी तुम्हाला सांगतंय की तू हे केलं पाहिजे वगैरे, फक्त यामुळे येऊ नका. तुम्हाला जर आतून वाटत असेल की यस मी हे केलं पाहिजे आणि माझ्या त्यासाठी करण्याची कुवत आहे आणि त्यामुळे मी हे करू शकतो, मी त्यासाठी माझा पूर्ण वेळ देऊ शकतो आहे, तेवढे हार्डवर्क घेऊ शकतो आहे, तेवढा स्ट्रगल करू शकतो, असं आन आतून वाटत असेल तर या. कारण ही बाह्य प्रेरणा ही एक दोन महिन्यात संपून जाईल, पण आंतरिक प्रेरणा तुम्हाला यशस्वी होईपर्यंत राहील आणि यशस्वी झाल्यानंतरही शेवटपर्यंत तुम्हाला प्रशासनात चांगलं काम करा करताना सुद्धा ती राहील. त्यामुळं आंतरिक प्रेरणा वाटत असेल तर या क्षेत्राकडे आलं पाहिजे. मी माझ्या आंतरिक प्रेरणेच्या बळावरच एवढे चार पाच वर्ष तयारी करू शकलो आणि नंतर नायब तहसीलदार म्हणून सिलेक्शन झाल्यानंतर पण तयारी करू शकलो. तर मला असं वाटतं आहे की परिस्थितीचा कोणी बाऊ करू नका. आपली गरीब परिस्थिती जरी असेल तर त्या परिस्थितीतून मार्ग काढता येतो आहे आणि सर्व हळूहळू मार्ग निघत जातात, कोणी ना कोणी आपल्याला मदत करणार निर्माण होतोय, सगळ्या गोष्टींचे मार्ग निघत जातात. निसर्ग कुणावर अन्याय करत नाही, जो व्यवस्थित मार्गाने चालतो त्याला काही ना काही मदतीचे हात समोर येतच असत आहे. मी कधी परिस्थितीचा बाऊ केलेला नाही की आपण गरिबी आहे, गरिबीमध्ये आहे म्हणून आपण त्या गरिबीचा बाऊ करावा किंवा त्यामुळे मोठ्या स्वप्न बघू नये असं मी कधी मानलेलं नाही. पण जे मु जे माझे मित्र असतील किंवा मैत्रिणी असतील त्यांना असं वाटतं असेल की आपण गरीब कुटुंबातून आहे, आपण सामान्य कुटुंबातून आहे म्हणून आपण मोठे स्वप्न बघू शकत नाही किंवा मोठे स्वप्न पूर्ण करू शकत नाही. त्यांना मला हे सांगणं आवश्यक वाटतंय का अत्यंत सामान्य परिस्थितीवर सुद्धा मात केली जाऊ शकते. कारण हे बघा मित्रांनो, एक साधी गोष्ट आहे, अनुकूल परिस्थितीत कोणी मोठं यश संपादन केलं तर त्यात तेवढं विशेष कोणाला काही वाटत नाही. पण प्रतिकूल परिस्थितीमध्ये जो यश यश संपादन करतो, जो प्रतिकूलतेत अनुकूलता निर्माण करतो त्यामध्ये विशेष असते. आणि मला असं वाटतंय की माझी जी गरीब परिस्थिती होती ती माझ्यासाठी एक ताकद होती, प्रेरणास्रोत होती. माझी कमकुवतपणा ती कधीच नव्हती. की असं जनरली बोललं जातं की क्लास वगैरे केले तरच आपण पास होऊ, काहीतरी पाहिजे मार्गदर्शन वगैरे. तर मार्गदर्शन नक्कीच पाहिजे, पण क्लास लावलाच पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटत नाही. कारण मी फक्त इंग्लिश ग्रामरचा क्लास केला होता, बाकी संपूर्ण सेल्फ स्टडी केला आणि सेल्फ स्टडीवरच हे यश मिळवलेलं आहे. तर मला असं वाटतंय की आपण स्वतः स्वतःचं मार्गदर्शक बनलं पाहिजे. जिथं कुठं आपण चुकतोय त्याचं ॲनालिसिस केलं पाहिजे आणि त्या चुकांना सुधारलं पाहिजे. पण याच्यासाठी पहिल्यांदा आपण चुकतो हे मान्य करण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. काही काहींना हे मान्य क काही लोक अपयशी होण्यासाठी हे पण एक कारण आहे. मी कुणाचं नाव नाही इच्छित घेऊ इच्छित, पण ते आपण चुकतो हे मान्यच करत नाही. असे अनेक मित्र पाहिलेले मी की आपण पण चुकू शकतो हे ते मान्यच करत नाही. मग चुकीच मा चूक मान्य नाही केली तर सुधारण्याचा प्रश्नच उरत नाही. जेव्हा चूक आपण मान्य करू, कुठं चुकतोय त्याचा ॲनालिसिस करू, त्यावर मार्ग काढू, तेव्हा आपण यशाच्या जवळ जात चालतोय. त्यामुळे मला हे जे बाकीच्या अडचणी असतात, राहण्याच्या अडचणी असतील, मेसच्या अडचणी असतील किंवा बाकीच्या अडचणी असतील, ह्या मला पण आल्या, सर्वांना येतात, पण त्यावर मात करता येते.